जलविद्युत केंद्र येलदरी येथील BA Jambudkar या उपकार्यकारी अभियंत्याने महानिर्मिती कंपनीच्या शासन निधीतून कोट्यावधीची अनियमितता घडवून आणणाऱ्या तसेच चुकीचे कामे करून भ्रष्टाचार करत असल्याप्रकरणी जिंतूर येथील आंदोलक प्रीतम वाकडे यांनी आज झेंडावंदन सुरू असताना प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यावर चौकशीची मागणी करत जोरदार आंदोलन केले आहे. पोलिसांनी तत्परता दाखवत या आंदोलनकर्त्याला अटक करून पुढील कारवाईसाठी मोंढा पोलीस ठाण्यात घेऊन जाण्यात आला आहे.
15 ऑगस्ट रोजी जलविद्युत निर्मिती प्रकल्प येलदरी कॅम्प येथे कर्तव्यावर असलेले उपकार्यकारी अभियंता श्री BA Jamodkar यांनी महाजेनको प्रशासनाचे परिपूर्ण नियमावलीचा भंग करून एम्प्रेस निधी तसेच इथे झालेल्या आतापर्यंतच्या बाह्यस्त्रोत कर्मचारी तसेच इतर सर्व ऑर्डरमध्ये रॅपिड नामक नाशिक येथील कंपनीकडून जवळपास कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. महाजेनको प्रशासनाच्या वरिष्ठांना वेळोवेळी कळून देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची कार्यवाही न केल्यामुळे लोकशाही मार्गाने आम्ही अनेक आंदोलनं, निवेदनं देऊन देखील कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे नैराश्यातून आज आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे.
नाव काय सर आपलं? नाव काय सर?
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.